170 hair cut, 50 makeup, 70 pedicure, 100 जणांना मेहंदी, त्याचबरोबर फेशियल ट्रीटमेंट 50च जणांना, अशा रीतीनं महिला दिनानिमित्त टाटा कॅन्सर हॉस्पिटलला घालवलेला अस्मरणीय दिवस. महिला दिनानिमित्त ब्युटिफुल हार्ट फंड आणि टाटा memorial hospital women's cancer initiative यांच्या संयुक्तने जवळजवळ 200च्या वर कॅन्सर वॉरियर यांची सेवा करण्याची संधी मिळाली. ब्युटिफुल हार्ट फंड यांच्या समवेत भारतातल्या नामांकित कंपन्या आणि हेअर अँड ब्युटी इन्स्टिट्यूटनं पण सहभाग घेतला. त्यामध्ये उदय टक्के Institute of and Skin Hygiene Research Company, Shyam Bhatia आणि टीम, हरीश भाटिया, मॉन्टी तनकी हेरोटिक company, Tips and Toes, Savio John Pereira and team, Shine Janardan Flying Machine team या सगळ्यांनी अतिशय सुंदर आणि मनापासून सेवा केली. त्याचबरोबर सगळ्या कॅन्सर पेशंट ज्या कॅन्सरशी झुंज देत आहेत त्यासाठी झुंबा, त्याचबरोबर आमचे मित्र रत्नेंद्र व उदय टक्के यांनी खूप छान गाणी गायली. ज्या महिला या कॅन्सरमधून बऱ्या झाल्या त्या इतरांना स्टेजवरून सांगत होत्या, घाबरू नका, काळजी करू नका, डॉक्टरवर देवावर विश्वास ठेवा. अनेक अतिशय नाजूक प्रसंग, सगळ्यांच्या डोळ्याच्या कडा ओलावलेल्या, तिकीट आम्हाला बाहेर पडावं लागलं. खूप साऱ्या आठवणी, मानसिक समाधान, सगळ्या पेशंटच्या मनाची घालमेल आणि आम्ही देवाला केलेली प्रार्थना, सगळ्यांना बरं करणे देवा, अशा रीतीनं सगळं छान पार पडलं. या कार्यक्रमाला मिस इंडिया निकिता पोरवाल या जातीनं हजर होत्या. या कार्यक्रमासाठी टाटा कॅन्सर हॉस्पिटलचे डॉक्टर सौम्या, ब्युटिफुल हार्ट फंडचे फाउंडर मिस्टर माणिककंद, ब्लेसिंग ब्लेसिंग बाबा, राजेश वालिया, वकार वल अली, वीना शेट्टी आणि अथर्व टक्के यांनी खूप चांगल्या प्रकारे हा कार्यक्रम मॅनेज केला.
तर मी या ठिकाणी उदयजी टक्के आहेत, हेअर स्टायलिस्ट आहेत, त्यांना मी विनंती करतो की सर, आपण हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्या संदर्भात तुम्ही काय सांगू इच्छिता?
ब्युटी नमस्कार. ब्युटिफुल हार्ट फंड हा जो एक ग्रुप आहे, हा कोविड नंतर डेव्हलप झाला. ज्यावेळेला कोविडला सलोन्स बंद पडले, सगळे सलोन्स ज्यावेळेला बंद पडले, त्यावेळेला सलोनला वाली कोण नव्हता. त्यावेळेला Salon Beauty Parlour Association, Save Salon India आणि ब्युटिफुल हार्ट फंड हे जन्माला आले. त्याच्यानंतर काय झालं की ज्या लोकांना प्रॉब्लेम्स होते, ज्यांनी ज्यांनी आत्महत्या केल्या, त्यांना आम्ही काय सांगितलं की तुम्ही आत्महत्या करण्याच्या अगोदर एक कॉल करा. तो कॉल करा, तुमची आत्महत्या वाचेल, कारण तुमच्या घरी जेवढा खर्च लागेल तेवढा आम्ही ब्युटिफुल हार्ट फंडतर्फे तुम्हाला देऊ शकतो. हे सगळं करत असताना आम्ही कोणी फंडमध्ये कोणी पैसे असे काढले नाहीत, पण आम्ही प्रत्येकाने कमिटमेंट दिलं की तुमच्या कोणाला प्रॉब्लेम असेल हॉस्पिटलमध्ये, नुसतंच आजारी असेल तर नव्हे, तर डॉक्टरांपासून ते त्याला आर्थिक मदत, सगळ्या गोष्टीमध्ये, एज्युकेशनमध्ये मदत आणि आपल्या फील्डमध्ये जर कोणाला वरती यायचं असेल तर त्या सगळ्या गोष्टीसाठी ब्युटिफुल हार्ट फंड मदत करायला लागली. आणि तिथून मग आमचे काही अशा काही गोष्टी सुरू केल्या की जसं त्या ओल्ड एज होम आहे, तिथे कोण बघत नाही, वृद्धाश्रमात कोण जात नाही. मग ब्युटिफुल हार्ट फंड वृद्धाश्रमात जायला लागलं, त्यांची सेवा करायला लागला आणि असं करता करता आज टाटा कॅन्सर हॉस्पिटलमध्ये येऊन आम्ही त्यांची सेवा करतो आणि हे आम्हाला भाग्य मिळालं. All credit goes to Tata Cancer Hospital आणि Beautiful Heart Fund. He is the main founder of Beautiful Heart Fund, Mister Baba, and these are our team, Harish sir, Harish Bhatia sir, Mister Rajesh Bhatia, and he is the main power of our Beautiful Heart Fund, and this man is also behind Beautiful Heart Fund, and Mr. Shamji Bhatia. So we are team and this is team work. Thank you so much.
Channel subscribe करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.